बातमी आहे अनैतिक संबंधातून झालेल्या युवकाच्या हत्येप्रकरणाची. यवतमाळातील घाटंजीच्या मानोलीमध्ये एका युवकाची निर्घृण हत्या करण्यात आली. अनैतिक संबंधातून ही हत्या झाली आहे. ऋषभ लेनगुरे या युवकाची हत्या करण्यात आली. मृतक ऋषभ याचे घटनेतील आरोपींच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचे समोर आल्याने आरोपीने ऋषभला मारहाण करून जीवानिशी ठार केले. या घटनेने मानोलीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनेतील दोन आरोपींना घाटंजी पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपीने गुन्हा कबूल केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. रुपेश गुरनुले व पुंडलिक गुरनुले असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. ही कारवाई यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात घाटंजीचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. संजय ढवळे आणि दिनेश गावत्रे, प्रतिनिधी, GTV news marathi.
जो आरोपी आहे रुपेश गुरनुले <clears throat> याची पत्नी आणि मृतक यांचे काही अनैतिक संबंध होते. त्या संबंधातूनच हा मर्डर झालेला आहे. आणि आरोपीसोबत <clears throat> म्हणजे आरोपीची जी पत्नी होती ती मृतकसोबत 1 ते 1.5 महिन्यापूर्वी पळून गेलेली होती आणि ती नुकतीच काही दिवसापूर्वी परत आलेली होती. आणि आता पुन्हा आरोपी मृतकची म्हणजे आरोपीची पत्नी आणि मृतक <clears throat> हे एकमेकांपासून दुरावले होते आणि त्याला कारणीभूत त्या रुपेश गुरनुलेच आहे असं गृहीत धरून यांनी मृतकने रुपेश गुरनुलेसोबत वाद घातला होता आणि त्यातूनच त्यांची काल रात्री <clears throat> मारामारी झाली आणि त्याच घटनेमध्ये त्याचा मृत्यू, मारामारीमध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. दोन्ही म्हणजे आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढील तपास PSI Pandit हे करत आहे.